मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. खरं तर आज सात वर्षानंतर मालिकेत मोठा लीप दाखवण्यात आलेला आहे. जी रमाची मुलगी असते आरोही, तीसुद्धा आता मोठी झालेली आहे. खरं तर तिला जेवण भरवण्यासाठी एक मेड ठेवलेली आहे, पण तिचंसुद्धा ती ऐकत नाही. ती म्हणत असते की मला नको आहे. त्याच वेळेला प्रत्येकाच्या रूममध्ये आता आरोही जात असते. पार्थ हा रूममध्ये बसलेला असतो, तर त्याला विचारत जातं की इकडे आरोही आली आहे का, तर तो म्हणतो की मला नाही माहिती. पार्थचा ॲटिट्यूड हा नेहमीप्रमाणेच जानूचा असायचा ना तसा असतो. दुसरीकडे इकडे तारा, ताराने तर अर्थाला कामालाच लावलेलं असतं. अर्था अगदी सिंपल साधी असते, पण ही तारा एक नंबरची तिच्या आईप्रमाणेच फॅशनेबल आणि ॲरोगंटसुद्धा असते. तर तिच्या रूममध्ये सुद्धा आता ती गेलेली असते आणि ती म्हणत असते की इथे आरोही आली आहे का, पण तारा म्हणत असते की आरोही इथे काय येईल, इथे येऊ नकोस, आमचं काम चाललंय. आणि क ए तू नीट केस हे कर गं माझे, असे मुद्दामून तारा जी आहे ती अर्थावर ओरडत बोलत असते. बिचारी अर्थासुद्धा ऐकते. दुसरीकडे रमा सात वर्ष नसल्यामुळे सीमाच्या डोक्यावर परिणाम झालेला असतो. सीमाने एक बाहुली घेतलेली असते आणि त्या बाहुलीच्या त्या दोन वेण्या घालत असते. तेवढ्यातच तिथे आता आरोही गेलेली असते. आरोहीला पाहून खरं तर सीमाला आनंद होतो. सीमा म्हणत असते की बस इथे आरोही, तुझ्या मी वेण्या घालून देते. आता सीमा म्हणते आणि त्या सीमा आरोहीला थांबवत असते. तर दुसरीकडे आता सीमाने गोळ्या घेतलेल्या नसतात आणि म्हणूनच तिला गोळ्या देण्यासाठी ती मुलगी तिथे आलेली असते. पण सीमा म्हणत असते की तू नको मला गोळ्या देऊ, मला गोळ्या द्यायला ना रमा येईल, रमा करेल माझं सगळं, तू जा बघू, बघ त्या आरोहीने काही खाल्लं नाही आहे. आणि आता सीमाच्या डोक्यावर इतका परिणाम झालेला असतो ना की तिला इतकी वर्ष रमा नाही आहे ना हे सुद्धा कळत नसतं. ती त्या पावलीसोबत खेळत असते. ते इरावतीनेच ही अवस्था करून ठेवलेली असते. बिचाऱ्या इरावतीमुळे केवढं मोठं संकट जे आहे ते खरं तर आता आलेलं असतं. हे मुकादमांवर हे शब्दातसुद्धा व्यक्त होणारं नसतं. दुसरीकडे शशिकांत हा दारू पीत बसलेला असतो. सकाळ झाली की त्याचं सुरूच असतं. तर दुसरीकडे आता ती मुलगीसुद्धा म्हणत असते की खरंच यांचं सकाळ झालं की सुरूच होतं, काय करावं. आणि त्याच वेळेला आता ती आरोहीच्या मागे लागलेली असते. आरोहीने काही खाल्लंय का याचा विचार ती जरा जास्तच करत असते. पण आरोही खायला तयार नसते. तिला फक्त तिच्या बाबांच्या हातूनच खायचं असतं, कारण तिला पहिल्यापासूनच तिच्या बाबांच्या हातून खायची सवय झालेली असते. तर दुसरीकडे मात्र आता आपल्याला पाहायला मिळतं की ती म्हणत असते तुला माहिती आहे ना मला बाबांच्याच हाताने खायला आवडतं. तर खरं तर आता ती मुलगी म्हणते की तुला माहिती आहे तुझ्या बाबांना काम आहे आणि त्यामुळे तुझे बाबा तुला भरवायला येऊ शकत नाही. पण नाही, मला खायचं असेल तर मी बाबाच्याच हातून खाणार आहे, असं ती स्पष्टपणे सांगते.
त्यामुळे आता अक्षयचा सुद्धा नाईलाज होतो. अक्षयला सुद्धा आता काही झालं तरीसुद्धा भरवावं लागणारच असतं. त्यामुळे तो बाहेर येतो आणि म्हणत असतो की सॉरी, मी भरवतो, ये इथे. आणि असं बोलून तो आता त्या मुलीकडनं ते ताट घेतो. त्यावर ती मुलगीसुद्धा अक्षयला म्हणत असते की नको ना, मी भरवते ना सर, तुम्ही कामात बिझी आहात ना. त्यावर माझ्या मुलीपेक्षा मला जास्त महत्त्वाचं काहीसुद्धा नाही असंच तो म्हणत असतो. आणि त्यावर खरं तर खूप जास्त आनंद जो आहे तो आरोहीला झालेला असतो. आरोही जी आहे ती खूप जास्त खुश असते, कारण तिला तिचे बाबा मिळालेले असतात आणि तिला त्या बाबांच्याच हातून हे जेवायचं असतं आणि त्यामुळेच आता ती खूप जास्त खुश होते आणि अक्षयला जाऊन मिठी मारते. अक्षयला ती म्हणत असते की बाबा बघ ना, मला तुझ्याच हातून खायची सवय झाली आहे ना, मग मला तुझ्याच हातचं खायचं आहे, मला दुसरं कोणीही भरवलेलं नको आहे, सांग ना हिला. तर आता अक्षय म्हणतो की हो मी भरवतो तुला. त्याच वेळेला आता ती ती मुलगी असते ती म्हणत असते की ओ अक्षय सर, तुम्हाला कामं आहेत ना, मग कशाला. पण आता अक्षय कुठे ऐकतोय. अक्षयला आरोहीपेक्षा दुसरं कोणीही महत्त्वाचं नसतं, कारण रमा गेल्यापासनं आरोहीच त्याचं जग बनलेलं होतं आणि म्हणूनच तो आता आरोहीला भरवत देखील असतो. तर अक्षय तिला म्हणतो की चल आधी इथे ये, इथे बस, मग मी तुला भरवतो. आणि असं बोलून तो तिला तिथे असणाऱ्या सोफ्यावर बसवतो. खरं तर मुकादमांच्या कुटुंबात बरेच बदल जे आहे ते ह्या काही दिवसांमध्ये झालेले असतात. खरं तर जी काही कंपनी असते तीसुद्धा उद्ध्वस्त झालेली असते, ती म्हणजे या मूर्ख इरावतीमुळे. आणि त्यामुळे आता मुकादमांकडे जशी पहिल्यांदा प्रॉपर्टी होती, जेव्हा पहिल्यांदा सगळं काही होतं, तसं आता काहीसुद्धा शिल्लक राहिलेलं नसतं. आणि त्यामुळेच आता मुकादम रस्त्यावर अक्षरशः आलेले असतात असंच बोलायचं हरकत नाही, कारण आता अक्षय जो आहे त्याला साधी नोकरीसुद्धा नसते. दुसरीकडे अक्षय जो आहे तो आपल्या मुलीला भरवत असतो आणि म्हणत असतो की हे एवढं आता खाऊन झालं ना की मस्तपैकी आराम करायचा आणि स्कूललासुद्धा जायचं आहे ना, मग पटापट आवरून घ्यायचं आणि सगळी तयारी करायची आणि पटकन स्कूलला जायचं. दुसरीकडे इरावती फोनवर बोलत असते. इरावती फोनवर बोलत असतानाच आता ती म्हणत असते की जे काही लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे सगळं झालं पाहिजे. आतापर्यंत माझ्या मनासारख्या बऱ्याच गोष्टी झाल्या. या मुकादमांना संपवायचं होतं आणि ते मी टार्गेट पूर्णही केलं, कारण मला हे हवं होतं. तेवढ्यातच ती जी घरात मेड ठेवलेली असते ना, तिने इरावतीला कॉफी आणून दिलेली असते. पण इरावती म्हणत असते की मला या कपात कॉफी नको आहे, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मला तो मोठा पार्वतीचा मग हवा आहे. म्हणजे खरं तर पार्वतीची जागा तिला घ्यायची असते आणि म्हणूनच सगळं पार्वती जे वापरायची ते हवं असतं. पण ती मुलगी काहीच बोलत नाही, म्हणूनच ती कप फेकून देते इरावती. तर इरावती तिला म्हणते की जा पटकन हे सगळं आवर. तोपर्यंत तिथे आता आरोही आलेली असते आणि आरोही जी असते ती आता इरावतीला म्हणते की मला ना माझी आई कशी होती दिसायला सांगा ना, मी आपल्या फॅमिलीच्या चित्र काढलं आहे आणि या फॅमिलीच्या चित्रामध्ये माझी आईच नाही आहे, कारण ती कशी दिसते ना मला माहिती नाही आहे, म्हणूनच मला तू तरी सांग ना गं माझी आई कशी दिसते, बाबा तर काहीच सांगत नाही.
असं आता आरोही म्हणत असते. त्याच वेळेला इरावती म्हणते, अगं बाळा, बाबा तुला सांगत नाही, बाबाने सांगितलंय ना या घरात त्या बाईचं नाव घ्यायचं नाही, मग कसं सांगेल बाबा तुला? अगं पण बाबा नाही सांगत तर तू तर सांगूच शकते ना, सांग ना माझी आई कशी दिसायची, मी तर माझ्या आईला एकदाही नाही पाहिलेलं, सांग ना जरा. आता ती खरं तर व्याख्या देत असते आणि म्हणत असते की तुझी आई ना ही आपल्या घरी मेड आहे ना त्यापेक्षाही बेकार दिसायची, त्यासोबत ना तिच्या दोन केसांच्या वेण्या घालायची. दुसरीकडे आता रमा ही वेषांतर करून मुद्दामूनच त्या हॉटेलवाल्याकडे गेलेली असते. खरं तर त्या हॉटेलवाल्याला संस्था पैसे पुरवत असते, सगळं जेवण पुरवत असते आणि त्याला ते जेवण लहान मुलांना द्यायचं असतं आणि त्याचसाठी आता त्याचा पर्दाफाश करायला रमाने खरं तर वेषांतर केलेलं असतं. आणि रमा तिथे येते जाते. रमा तिथे असणाऱ्या लहान मुलांना बघते. ती बिचारी लहान मुलं जेवत असतात, कारण संस्थेकडनं त्यांना ते जेवण फ्रीमध्ये मिळत असतं आणि या सगळ्याची सोय जी आहे ती खरं तर केलेली असते ती म्हणजे रमाने. आणि रमाने सगळं मॅनेज करूनच त्याच्याकडे ही जबाबदारी सोपवलेली असते. पण ती जबाबदारी तो पेलण्या इतका मोठा नसतोच, कारण त्याने बेकार असं जेवण बनवलेलं असतं, त्यासोबत क्वालिटीसुद्धा नसते, कारण आतापर्यंत त्याला संस्थेकडनं चांगले पैसे मिळत होते. पण तरीसुद्धा संस्थेकडनं इतके चांगले पैसे मिळूनसुद्धा हे सगळे पैसे तो फक्त मुलांच्या खाण्याकडे लक्ष देऊन चांगल्या क्वालिटीचं जेवण देतोय हेच सांगत होता. पण जेव्हा मुद्दामून तिथे बसणारी रमा जेव्हा ते जेवण खाऊन बघते स्वतः, तेव्हा मात्र त्या जेवणामध्ये खूप सारे खडे असतात आणि हे जेव्हा आता तिला दिसतात ना तेव्हा ती शांत न बसता आता म्हणू लागते की हे सगळं काय आहे, तुमच्या जेवणामध्ये जेवणापेक्षा जास्त खडेच आहेत, हे असं कसं? त्याच वेळेला आता लगेच तो माणूस तिथे येतो आणि म्हणतो की तुम्हाला जेवायला दिले ना, ए म्हातारे गपगुमान जेव ना, कशाला त्या जेवणाला नावं ठेवतेस? तर पण हे जेवण संस्थेकडनं फ्री असतं ना, मग तुम्ही इतकं का बोलताय, असं देखील ती आता म्हणत असते. संस्थेकडनं जरी जेवण फ्री असलं तरी संस्था काय आम्हाला सगळंच पुरवते का? बाकी सगळं आम्हाला बघावं लागतं आणि ह्यातून एक रुपयाचा सुद्धा नफा नाही आहे. हे सगळं काही तो बोलत असतो आणि ह्या सगळ्याचं बोलणं जे आहे ते खरं तर आता रेकॉर्ड केलेलं असतं ते म्हणजे रमाने. रमाला खरं तर ह्याचं सगळं चित्र समोर आणायचं असतं. तिकडे अक्षय जो आहे तो आता गाडीत बसलेला असतो आणि त्याच वेळेला आता अक्षयसोबतच ती मुलगी म्हणजेच आरोहीसुद्धा बसलेली असते. खरं तर अक्षय तिला स्कूलला सोडायला गेलेला असतो आणि म्हणूनच अक्षय तिला गाडीत बसवत असताना तो जसं रमाला सीट बेल्ट लावायचा ना, अगदी तोच प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर येतो. तेवढ्यातच त्याच्या फोनवर फोन आलेला असतो म्हणून तो कॉल रिसीव्ह करतो. तर त्याला सांगितलं जातं की हे काय, तुम्ही अजूनही तुमच्या बँकेचे हप्ते नाही भरलेलेत, असं का? लवकरात लवकर तुमच्या बँकेचे हप्ते भरा.
तर तुमची गाडी उचलून घेऊन जाता येतील असे सुद्धा वि सांगितलं जातं. त्यावर तो म्हणतो की सध्या मला नोकरी नाही आहे, मी नोकरीच्या शोधात आहे, मी नक्कीच तुमचे पैसे देतो असं देखील त्यांना तो सांगू लागतो. इतकी मोठी आता नाचक्की जी आहे ती खरं तर झालेली असते आणि त्यामुळेच खरं अक्षय जो आहे तो मोठ्या धर्मसंकटात सापडलेला असतो. अक्षय जेव्हा आता इतक्या मोठ्या धर्मसंकटात सापडतो ना, तेव्हा मात्र तिथे बसलेली जी आरोही असते ती त्याचा मूड ठीक करण्यासाठी प्रयत्न करत असते. ती त्याला सांगत असते की बाबा काय झालंय, चल ना आपल्याला स्कूलला जायला उशीर होतोय ना, काही प्रॉब्लेम झालाय का, असंच ती आता त्याला विचारत असते. पण तो म्हणतो की नाही, काहीच प्रॉब्लेम झालेला नाही. तर त्यावर चल ना, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक असं आता आरोही अक्षयला म्हणते. अक्षय लगेच विचारांमधून बाहेर येतो आणि म्हणतो की हो, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चला जाऊया. आणि असं बोलून तो आता गाडी स्टार्ट करत असतो. त्याला सारखी रमा आठवत असते, पण त्याने अजूनपर्यंत आरोहीला रमाचा एकही फोटो दाखवलेला नसतो की रमाचं वर्णन त्याने सांगितलेलं असतं. त्यामुळे खरं तर आरोहीला तिची आई कशी आहे हे माहीतच नसतं आणि तिला जाणून घ्यायचं असलं तरी अक्षय तिला काहीच सांगत नसतो, कारण तितका राग त्याला रमाचा आलेला असतो. अक्षय आणि आरोही आता स्कूलला जायला निघालेले असतात. खरं तर अक्षय आरोहीला स्कूलला सोडून मग तो इंटरव्ह्यूला जाणार असतो, कारण त्याची आता नोकरीसुद्धा हातातनं गेलेली असते. दुसरीकडे रमाने जे काही बोलणं असतं ते सगळं काही रेकॉर्ड केलेलं असतं आणि जेव्हा तिचं बोलणं रेकॉर्ड होतं तेव्हा ती जागेवरनं उठते आणि म्हणते की तुम्ही जसं या भातामध्ये खिचडीमध्ये जसे खडे जास्तीचे आहेत असं जेवण मुलांना देताय, तसंच बाकीचं जेवणसुद्धा देताय का, असा प्रश्न मुळात रमाला पडलेला असतो. आणि म्हणूनच रमा जागेवरनं उठते आणि लगेच जे काही जेवण केलेलं असतं ना त्या संस्थेने दिलेल्या पैशातून ते सगळं काही चेक करत असते. आणि जेव्हा ते सगळं जेवण ती बघते तेव्हा मात्र त्या जेवणाला नावं ठेवत असते. तर दुसरीकडे तो हॉटेलवाला ते ओळखू शकलेला नसतो की या मॅडम आहेत. त्याच वेळेला आता रमा स्वतःचा रुद्रावतार घेते. डोक्याला लावलेलं ते केस खोटे ते सुद्धा काढते, डोळ्याला लावलेला चष्मा हे सगळं काही ती आता काढून टाकते. आणि त्याच वेळेला मात्र जेव्हा ती सगळ्यांसमोर येते तेव्हा मात्र खूप जास्त मोठी बोलतीच बंद आता झालेली असते ती म्हणजे त्या हॉटेलवाल्याची. आणि तो म्हणतो, आर के मॅडम तुम्ही तुम्ही इथे, असं म्हटल्यावर हो आर के मॅडमच, आणि तुझा जो काही धंदा चालला आहे ना हा तो आत्ताच्या आता बंद झाला पाहिजे, बघ आता तुझी कशी वाट लावते ते, असं देखील ती म्हणते. आणि त्या जेवणावरचं जे काही ताट असते ना वरचं ते सुद्धा काढून ती फेकून देते. त्यामुळे आता खूप जास्त घाबरलेला तो हॉटेलवाला तो तर आता काहीच बोलू शकत नसतो, कारण आता रमाने सांगितलेलं असतं की जे काही बोलायचं आहे ना ते तिथे येऊन बोलायचं. आणि त्यासोबत त्याने सगळं काही रेकॉर्ड मोबाईलमध्ये तर ऑलरेडी रमाने केलेलंच असतं आणि ते रेकॉर्डिंगच रमा जी आहे ती आता दाखवू लागते. जेव्हा रमा हे सगळं बोलत असते तेव्हा मात्र तो रमाची माफी मागत असतो आणि म्हणत असतो की सॉरी हा मॅडम, माझ्याकडनं चूक झाली, पुन्हा अशी चूक होणार नाही असं बोलून आता विनवणी करत असतो. पण आता नाही, जी रमा आहे तीसुद्धा तितकीच हुशार असते. रमा म्हणत असते की आता जी काही उत्तर द्यायची आहेत ना ती ऑफिसमध्ये येऊन द्यायची. आणि नंतर रमा जी आहे ती तातडीने तिकडनं निघून जात असते. दुसरीकडे अक्षय इंटरव्ह्यूला गेलेला असतो आणि त्याच वेळेला इंटरव्ह्यूला गेलेला असलेला अक्षय याला प्रश्न विचारले जातात आणि त्याला म्हटलं जातं की हे काय आहे, म्हणजेच तुम्ही या चार वर्षात इतके जॉब सोडलेत ते कशासाठी? तर त्यावर माझ्या मुलीसाठी. काय आहे ना, माझ्या मुलीला सांभाळायला दुसरं कोणीसुद्धा नसतं, मी माझ्या मुलीकडे जास्त लक्ष देतो. मग तुमची बायको, तुमचं लग्न झालं आहे, मग तुमची बायको कुठे आहे, तुम्ही एकत्र राहत नाही का, असा प्रश्न विचारला जातो. दुसरीकडे आता जी खरं तर आरोही असते ती शाळेत गेलेली असताना तिला चित्रावरना तिची मुलं जी आहेत ती खूप जास्त चिडवत असतात आणि तुला तुझी आईच नाही आहे असं बोलून हिणावतात. त्यावेळेला खूप जास्त वाईट जे आहे ते खरं तर तिथे असणाऱ्या आरोहीला वाटतं आणि आरोही जी आहे ती मात्र आता खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते, कारण तिला माहीत नसतं ना तिची आई कशी दिसते काय दिसते, म्हणूनच ती म्हणत असते की मला माहितीसुद्धा नाही आहे की माझी आई कशी दिसते ते. तर इकडे मात्र रमा अण्णासाहेब कर्णिक प्राथमिक विद्यालयात गेलेली असते, कारण खरं तर रमाला आता कोणीतरी दत्तक घेतलेलं असतं असंच काहीसं वाटत असतं, कारण रमाच्या समोर जो व्यक्ती उभा असतो तो म्हणत असतो की आज माझी लेक जी आहे ती खरं तर खूप जास्त चिडलेली दिसते, कारण रमाने त्या हॉटेलवाल्याला रंगेहात पकडलेलं असतं, त्यामुळे तिची खूप जास्त चिडचिड होत असते आणि म्हणूनच ती आता जेव्हा ऑफिसमध्ये येते ना तेव्हा त्यांना कळून चुकतं आणि ते म्हणतात की माझी मुलगी आज जरा जास्त संतापलेली दिसते. तर आता नेमकं मालिकेत अजून पुढे काय घडणार हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.